नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
आजचा जो व्हिडिओ आहे तो रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आपण वनपीस शिवतो, पण खालचं जे आपण घेरच्या खाली जे असतं काट असतं ते आपण शिलाई करायचं की बिडिंग करायचं. तुम्हाला माहिती आहे वनपीसला बिडिंग करावं लागतं आणि बिडिंग केलं तरच त्याचा लुक छान येतो. हे तर जरीची साडी आहे त्यामुळे तितकं दिसत नाही, पण तुम्ही शिफॉनच्या ड्रेसला पाहिलं असेल, मी जे धनश्रीसाठी रेड ते शिवलं त्याचा तुम्ही खालचा लेअर पाहिला असेल किंवा दुसरे कुठले वनपीस शिवते तर त्याला बिडिंगच करते. तर ह्याला बिडिंग केलं, बिडिंग कशा पद्धतीने करायचं आहे आणि त्यात काय गोष्टी आपण लक्ष द्यायचे त्या ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितले. व्हिडिओ स्किप न करता पहा. जे नवीन असतील त्यांनी जुने व्हिडिओ पहा. एक वर्षाचा पूर्ण बेसिक कोर्ससारखे ते व्हिडिओ केलेले आहेत, तर तुम्हाला खूप इझी पद्धतीने सगळ्या गोष्टी करता येतील. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण जे वन पीस शिवतो त्याला जे बिडिंग करतो किंवा साड्यांच्या बॉर्डरला बिडिंग करतो, आज वन पीसला कसं बिडिंग करायचं त्याचा हा व्हिडिओ असणार आहे. हा रेग्युलर ह्याचा जो आहे इथला पाय आहे जो शिलाईसाठी आहे तो काढते. त्यानंतर हा जो पाय आहे तो बसवून घेते मी तिथे आणि हे वायर कोणी तंगूस बोलतं ते हे करायचं आहे आणि ते सेट करायचं असतं. म्हणजे तुम्हाला दाखवते मी मशीनच्या इथून हे जे आहे सेटिंग कसं करायचं त्या मशीनमध्ये अशा पद्धतीने असतं. इथं जे आपण शिलाईसाठी करतो ना, हे जे आहे झिरोवरती असली की नॉर्मल शिलाई येते आणि बिडिंगसाठी ह्याला तीनवरती न्यायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, मी तुम्ही जवळून दाखवते. हा जो आहे हा झिरोवरती असले की एक शिलाई असते, इथं तीनवरती घ्यायचं बिडिंग आणि हे इथून टाईट करायचं आणि हा दाब जो आहे तो बसवून घ्यायचा आणि हे खालचं जे आहे ते एक नंबरवरती आणायचं शिलाईचं आणि त्यानंतर हा ओवून घ्यायचा आहे. आणि खाली मी जे आहे बॉबिन केस बॉबिनमध्ये हे केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता, असं ओवलेलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये हे ओवून घेते असं आणि हे इथे आधी बसवून घेते ह्याच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही हे वरचं हे करून बसवू शकता किंवा तुम्हाला रोजची प्रॅक्टिस असेल तर ते व्यवस्थित बसून जातं. असा आवाज आला की समजायचं बसलं आहे. ह्याच्यात थोडासा कचरा दिसतोय, एक मिनिट, हे झालं. त्यानंतर हा जो आहे दाब मी एकदम व्यवस्थित टाईट करून घेते. त्यानंतर ह्याला बिडिंगला सुरुवात करते. हा पाय व्यवस्थित बसवून घेतला आणि हे वन पीस आहे ज्याचं मी बिडिंग दाखवणार आहे तुम्हाला, कारण बिडिंग व्यवस्थित आलं ना तर त्याचा लुक खूप छान येतो. आधीही मी दाखवलेला आहे एक दोनदा, पण मला काल परवा रिक्वेस्ट आलेली की तुम्ही बिडिंग कसं करता, कारण आम्ही वन पीस शिवतो पण खाली शिलाई केली की त्याचा लुक येत नाही.
तर काही नाही, सिम्पल आहे. तुमच्याकडे बिडिंगची मशीन हवी ह्याच्यासाठी आणि टू इन वन असेल तर ठीक आहे, पण दोन्ही मिक्स असले की शिलाई चांगलं येत नाही असं म्हणतात. पण मला तरी काय प्रॉब्लेम होत नाही अजूनपर्यंत तरी. किंवा दोन्ही वेगळे ठेवायचं, कारण ह्याला पाय चेंज करा, हे चेंज करा, सगळं ह्याच्यामध्ये सेटल ते सगळंच थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन करावं लागतं. तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर, नसेल तर तुम्ही दोन्हीही वेगळे मशीन घेऊ शकता. पण बिडिंग व्यवस्थित आलं तर त्या गाऊनला अशी त्याचं हे येतं, काय बोलतात, लूक येते. तर आता मी बिडिंग करून घेते. हे असं मी तर धाग्यानेही करू शकता तुम्ही, पण ह्याच्याने खूप छान बिडिंग येतं. आधी मी धाग्याने करायची, त्यानंतर मी आत्ता अलीकडे मला वाटतं तरी दहा बारा वर्ष होऊन गेले असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्तही झाले असतील, तेव्हापासून मग हे मी त वायर म्हणजे तंगूस वापरते. हा बरोबर हा कपडा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये असं बसवायचं. इथे बसतं ते बिडिंगला, हे इथं जो हे आहे दाब आहे ना त्याला तो व्यवस्थित येतो. तर चालेल, चला बिडिंग करून घेते मी. मशीनचा आवाज ऐकला तुम्ही, असा खाड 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 आवाज येत असतो बिडिंग करताना माझ्या मशीनमध्ये, बाकीच्यांचा माहिती नाही. ह्याच्यामध्ये काय होतं आहे, प्लेन शिफॉनचं असेल ना इझिली तुम्ही बिडिंग करू शकता. पण ह्याच्यामध्ये जेव्हा जरीचे असतात, जेव्हा काट असतं, प्लेन कपडा येतो, नंतर जेव्हा मध्ये डिझाईन येते तेव्हा तिथं बिडिंग करताना थोडंसं आपणाला त्रास होतो आहे. तर त्यावेळेस व्यवस्थित पकडायचं असतं कपडा. म्हणजे मी तुम्ही पाहता एक दुसरा हात मी पकडलेला आहे आणि दुसऱ्या हाताने मी तो अलगदपणे कपडा पकडून पुढे घेते, खेचत नाही, हे एक लक्षात ठेवा. कधीही बिडिंग करताना कपडा खेचायचा नाही, शिलाई करताना कपडा खेचायचा नाही. अशा पद्धतीने अगर तुम्ही बिडिंग केले तर खूप छान असा त्याचा लुक येतो. जिथं जाड येतं तिथं तुम्ही थोडंसं थांबायचं आणि मग व्यवस्थित बिडिंग करून घ्यायचं, कारण बिडिंगवरती पूर्ण ड्रेसचा लुक चेंज होतो. तुम्ही बघा, साधी शिलाई करून बघा किंवा बिडिंग करून बघा, त्यात खूप फरक येतो. हे आत्ता परत तुम्हाला दिसत असेल इथं मला थोडासा जाड काहीतरी शिलाईचा कपडा आला, तो अडकला, मी परत दाब उचलले आणि परत व्यवस्थित करून घ्यायला लागले. कारण आंब्रेलाला बऱ्याच ठिकाणी आपण जोड देतो खालच्या बाजूला, आणि जरी काठाच्या साड्या असतील त्याचे तर तिथं तर नक्की जोड येतं. इथे माझं जे बॉबिन केस आहे त्याच्यातला जो धागा आहे, तर जो तंगूस वापरला तो काहीतरी थोडासा मला अडकल्यासारखा वाटला, काढला, मी परत तो व्यवस्थित बसवला आणि परत मी बिडिंगला सुरुवात केली. तर मध्ये मध्ये ह्या गोष्टी होतातच. मी पूर्ण फक्त बिडिंग नाही, ह्याच्यात तुम्हाला हेही सांगत आहे, म्हणजे आपण मशीनला आणि मशीन शिवताना त्याला ज काय बोलतात, जोर जबरदस्ती नाही, प्रेमाने काम करायचं असतं, तर मशीनसुद्धा आपली साथ देते असं बोलतात. तर इथे तुम्हाला परत मी दाब उचललेला दिसत असेल, कारण तिथं मध्ये कुठंतरी शिलाई आणि जाड कपडा आला होता. तर इथे जॉईंट आहे आणि ते जॉईंटच्या इथं थोडासा कपडा अडकल्यासारखा वाटला तर तो कपडा मी व्यवस्थित असं काढून घेतला. मला वाटतं माझा हात थोडासा शे कपड्याच्या मध्ये येत आहे. आहे बघा, आत्ता एकदम व्यवस्थित शिलाई दिसत आहे. तर अशा पद्धतीने सावकाश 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 असं प्रेमाने तुम्ही बिडिंग करायचं आहे. जिथं जॉईंट आलं तिथं मला तो दाब उचलावा लागतो, तिथला जो काही कपडा आलेला असतो तो कट करावा लागतो. इथं बिलकुलच बिडिंग येत नव्हतं, त्यामुळे मी परत तो कपडा उचलला आणि परत हे केला. आणि इथं सावकाश अलगदपणे मी तुम्हाला दिसत आहे कपड्याचं जे काही आहे तो अलगदपणे दाब उचलते आणि कपडा पुढे हे करत असते. मी ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो नेमका, कारण जेव्हा जिथं जॉईंट येतं कपड्याचं तर तिथं कुठंतरी कपडा अडकला जातो. तर इथं तुम्ही पाहत असेल मशीनमध्ये काहीतरी तो जो धागा आपण वापरतोय तंगूस तो कुठंतरी अडकला आहे थोडासा, तो परत मी क्लिअर करून घेतला आणि त्यानंतर मी बिडिंगला सुरुवात केली. म्हणजे बिडिंग करणं पण खूप सोपं नाही आहे. म्हणजे आंब्रेला ड्रेसला, साधं साडीला तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यामध्ये काहीही टेन्शन नसतं, पण ह्या गोष्टी आंब्रेलाला एकतर घेर खूप जास्त असतो आणि खालच्या बाजूला बॉर्डरला बिडिंग करत असल्यामुळं ड्रेस खेचला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचा. पूर्ण माझं बिडिंग झालं आहे. बिडिंग झाल्यानंतर काय लुक दिसतो तो आपण ड्रेसचा पाहूया. हे अशा पद्धतीने जेव्हा तुमचं असं नागमोडी नागमोडी असा जेव्हा हे येतो बिडिंग येते तर त्याचा लुक खूप छान येतो. मेन हे महत्त्वाचं असतं. आणि हे तुम्ही असं ठेवून पाहिलं तर खूप असं घेरला मस्तपैकी असा लुक येतो आहे. तर ह्याचा व्हिडिओ तर मी करणारच आहे, तेव्हा तर तुम्हाला दिसेल. हे पहा तुम्ही, खूप सुंदर असा ह्याचा लुक आला हा अशा पद्धतीने. तर वन पीसचा इतका छान लुक येतो. बिडिंग करताना जे काही बिडिंगचे मी तुम्हाला टिप्स दिलेत किंवा बिडिंग करताना काय अडचण येतात ते सुद्धा मी सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे जे करत मी करताना शिलायला अडचण येते ते येते. तर तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला फिनिशिंग खूप छान येईल. कसं वाटलं आजचा बिडिंगचा व्हिडिओ नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.